नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना पशुधनावरही लक्ष केंद्रित करत आहे. जनावरांना पाय आणि तोंडाच्या आजारापासून वाचवण्यासाठी एकशे पंचवीस कोटीहून अधिक लसीकरण मोफत देण्यात आलेले आहेत. यामुळे प्राणी निरोगी झाले आहेत आणि शेतकऱ्यांची चिंताही कमी झाली आहे. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेअंतर्गत स्थानिक पातळीवर पशु आरोग्याशी संबंधित मोहिमा सुरू केल्या जातील. ग्रामीण क्षेत्राच्या समृद्धीसाठी विविधतेचे महत्त्व पटवून देत पंतप्रधानांनी म्हटले आहे की जिथे शेती शक्य नाही तिथे पशुपालन आणि मत्स्यपालनाला प्रोत्साहन देणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी सरकार त्यांना पारंपरिक शेतीपलीकडील पर्याय देत आहे. म्हणूनच अतिरिक्त उत्पन्नासाठी पशुपालन, मत्स्यपालन आणि मधमाशी पालनावर भर दिला जात आहे. यामुळे लहान शेतकरी आणि भूमिहीन कुटुंबे देखील सक्षम होतील. राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत गुवाहाटी, आसाम येथील अठ्ठावीस कोटी त्र्याण्णव लाख गुंतवणुकीसह स्थापन झालेल्या ईशान्येकडील प्रदेशातील पहिल्या I V F प्रयोगशाळेचे उद्घाटन हे या कार्यक्रमातील एक मुख्य आकर्षण होते. ही अत्याधुनिक सुविधा ईशान्येकडील राज्यातील दुग्ध विकास आणि पशुजाती सुधारणेला मोठी चालना देईल. राष्ट्रीय दुग्ध विकास कार्यक्रम या अंतर्गत अनेक दुग्ध पायाभूत सुविधा प्रकल्पाचे उद्घाटन देखील करण्यात आले. यामध्ये मेहसाणा दूध संघ प्रकल्पाचा समावेश आहे, ज्यामध्ये चारशे साठ कोटी रुपये खर्चून विकसित केलेला एकशे वीस मेट्रिक टन प्रतिदिन दूध पावडर प्लांट आणि तीन पॉईंट पाच लाख लिटर प्रतिदिन यू एच डी प्रकल्पाचा समावेश आहे. इंदूर दूध संघाने शहात्तर कोटी पन्नास लाख खर्चून स्थापित केलेला तीस टन प्रतिदिन दूध पावडरचा प्रकल्प, भिलवाडा दूध संघाने शेहेचाळीस कोटी ब्याऐंशी लाख खर्चून स्थापित केलेला पंचवीस हजार लिटर प्रतिदिन यू एच डी प्रकल्प आणि पंचवीस कोटी पंचेचाळीस लाख खर्चून तेलंगणातील करीमनगर येथील नस्तुलापूरमध्ये विकसित केलेला ग्रीनफील्ड डेअरी प्रकल्प समाविष्ट आहेत. दुग्ध नेटवर्कचा विस्तार करत असताना एन पी डी टी अंतर्गत दोनशे एकोणीस कोटीच्या एकूण गुंतवणुकीसह आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील कुप्पम मंडळ येथील एकात्मिक दूध प्रकल्प आणि दोनशे टी डी पी पशुखाद्य प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आली. विविध राज्यांमध्ये पशुसंवर्धन पायाभूत सुविधा विकास निधी अंतर्गत तीन तीनशे तीन कोटी किमतीच्या दहा प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. परिणामी देशाची खाद्य, दूध आणि पशुधन उत्पादन प्रक्रिया करण्याची क्षमता वाढली आहे. प्रजनन सेवेची व्याप्ती सर्वदूर पोहोचण्यासाठी उत्तर प्रदेशातील सर्व जिल्ह्यातील दोन हजार नवीन प्रशिक्षित आणि सुसज्ज मेट्रिक्स अर्थात ग्रामीण भागातील बहुउद्देशीय कृत्रिम गर्भधारणा तंत्रज्ञ यांना पंतप्रधानांनी राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत प्रमाणपत्रे प्रदान केलेली आहेत.
भारताच्या पशुधन आणि विकास क्षेत्राला चालना देण्यासाठी अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे नऊशे सत्तेचाळीस कोटी रुपयाच्या प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. त्याचाच हा एक भाग होता. धन्यवाद.